Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने पर्दाफाश केलाय. चंदननगर परिसरातील खराडीमध्ये असलेल्या गेरा इम्पेरियम अल्फामध्ये पहिल्या मजल्यावरील the relief spa इथे हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास करण्यात आली. याबाबत महिला पोलीस हवालदार रेश्मा गणपत कंक यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सुरेश दीपक इंगळे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार प्रगतीनगर, काळेपडळ, हडपसर याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सत्तर सह अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे. खराडी परिसरातील गेरा इम्पेरियम अल्फामध्ये असलेल्या the relief spa या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती सामाजिक सुरक्षा विभागाच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी एक बनावट ग्राहक त्या ठिकाणी पाठवून या संपूर्ण प्रकरणाची खातरजमा केली आणि या ठिकाणी छापा टाकला. यावेळी त्यांना महिला वेश्या व्यवसाय करत असल्याचं दिसून आले. या महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे. आरोपी जास्तीच्या पैशाचा आमिष दाखवून या महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत होता. वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातून आरोपी स्वतःची उपजीविका भागवत असल्याचं तपासात समोर आलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे पंडित रेजितवाड करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.